नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका लाकूडतोड्याची गोष्ट पाहणार आहोत. कदाचित या अगोदर तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल. तर आज आपण या गोष्टीतून मराठी आणि इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करूया. One day a woodcutter went to a forest to cut wood. Woodcutter म्हणजे लाकूडतोड्या. एके दिवशी एक लाकूडतोड्या लाकडं तोडण्यासाठी जंगलात गेला. When he was cutting a tree near the river, suddenly his axe fell into the river. River म्हणजे नदी, सडनली म्हणजे अचानक, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड. तो एका नदीजवळील झाड तोडत होता. झाड तोडत असताना अचानक त्याची कुऱ्हाड नदीत पडली. It was his only tool to make his living. Only म्हणजे एकमेव, टूल म्हणजे साधन. त्याचे उदरनिर्वाहाचे ते एकमेव साधन होते. He sat near the river and started to cry. तो नदीजवळ बसून रडत होता. God noticed his and appeared there. Notice म्हणजे लक्षात घेणे. देवाने हे लक्षात घेतले आणि ते तेथे प्रकट झाले. He asked the woodcutter, "Why are you crying?" त्याने लाकूडतोड्याला विचारले, तू का रडत आहेस? The woodcutter replied, "I have lost my axe." लाकूडतोड्याने उत्तर दिले, माझी कुऱ्हाड हरवली आहे. Then God showed him a golden axe and asked the question, "Is this your axe?" मग देवाने त्याला सोन्याची कुऱ्हाड दाखवली आणि प्रश्न विचारला, ही तुझी कुऱ्हाड आहे का? Woodcutter replied, "No." लाकूडतोड्याने नाही असे उत्तर दिले. Then God showed him a silver axe and asked, "Is this yours?" मग देवाने त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवली आणि विचारले, ही तुझी कुऱ्हाड आहे का? He again replied, "No." त्याने पुन्हा नाही असे उत्तर दिले. Finally God showed him his wooden axe. शेवटी देवाने त्याला त्याची लाकडी कुऱ्हाड दाखवली. The woodcutter smiled and said, "Yes, it is my axe."
लाकूडतोड्या हसला आणि म्हणाला, हो, ती माझी कुऱ्हाड आहे. God was pleased with his honesty. Honesty म्हणजे प्रामाणिकपणा. त्याच्या प्रामाणिकपणावर देव प्रसन्न झाला. He gifted him all three axes. त्यामुळे त्याला तिन्ही कुऱ्हाडी भेट म्हणून दिल्या. मॉरल, तात्पर्य. Honesty is the best policy. Policy म्हणजे धोरण. प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण आहे. Never be dishonest and greedy. कधीही अप्रामाणिक आणि लोभी होऊ नका. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.